देवानंद थळे यांच्या वाढदिवसा निमित्त काल्हेर येथील गणेश घाट येथे वृक्षारोपण. ठाणे ग्रामीण शिवसेना जिल्हा प्रमुख तसेच भिवंडी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक दयानंद थळे यांचा 30 जून रोजी वाढदिवस आहे. त्यानिमित्त काही दिवस अगोदरच विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन परिसरातील नागरिक व कार्यकर्त्यांकडून होत असते. याचाच एक भाग म्हणून राजमाता कॉम्प्लेक्सच्या वतीने कशेळी परिसरातील दत्त मंदिराजवळ गणेश घाटाजवळ वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सध्या ठाणे शहरासह जिल्ह्यात काँक्रीटच्या जंगलामुळे मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होत असल्यामुळे निसर्गाबरोबर पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे. यासाठी वृक्ष लावा वृक्ष जगवा या संकल्पनेवर आधारित सदर उपक्रम केला असल्याचे शिवसेना शाखा प्रमुख प्रमोद तरे व प्रकाश खैरे यांनी सांगितले. यावेळी प्रमोददादा तरे, राजमाता कॉम्प्लेक्स सदस्य प्रकाश खैरे, अमरजित यादव, पंकज लोंढे व इतर सदस्य होते.
नमस्कार सर्वांना. आज कशेळी गावात गणेश घाटावर आज आपण जे वृक्षारोपणचं आयोजन केलेलं आहे, मान्य श्री नामदार आपले देवानंदजी थळे साहेब, जिल्हा प्रमुख, यांच्या वाढदिवसानिमित्त, त्यांचा वाढदिवस 30 तारखेला आहे, पण 30 तारखे अगोदरच सर्व या जिल्ह्यात कुठेतरी एक छोटे छोटे म्हणजे कार्यक्रम चालू असतात. तर या संकल्पने आपण आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आणि आज आपण तो पूर्ण करत आहोत. सांगायचं तात्पर्य एकच आहे की आज तुम्ही बघताय, मागच्या काही दिवसात किंवा वर्षभरात बघताय किंवा येणारा ह्यो काल बघताय की आपल्या प्रत्येक देशात, म्हणजे आपल्या पूर्ण देशात की टेम्परेचर जो आहे तो 40च्या वरती आहे. याचं कारण काय, त्याचा रिझन काय? आज रोड वायडिंग एवढे जे रोडचं हे काम चालू आहे, कॉन्क्रीटकरण चालू आहे, डांबरीकरण चालू आहे, याच्यात आपल्याला कुठेही काहीच हे भेटत नाही. ते वृक्षारोपण आणि हे वृक्षाचं हे करणं हे गरजेचं आहे आणि हे केलं पाहिजे. या संकल्पनेतून आज आम्हाला साहेबांच्या याच्यातून आम्हाला आज वाटलं की साहेबांचे कुठेतरी आपण हे आहोत, तर ते आपण केलं पाहिजे. हेच आपलं एक ध्येय आहे. आपण जवळजवळ सकाळपासून आम्ही कामं करतोय. एक 40 ते 50 झाडं आम्ही लावली पुढं आणि एक आता ही 10 झाडं आम्ही आमच्या या गणेश घाटावर इथं लावत आहोत.
ओके. प्रकाशजी. देवानंद थळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आणि आमचे शाखा प्रमुख प्रमोदजी तरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा जो संकल्प आहे तो एक 100 झाडं कमीत कमी आम्ही लावण्याचा प्रयत्न करतोय. आणि सकाळीपासून JCBने खड्डे खोदणे, साफसफाई करून तिथं खड्डे खोदून आता झाडं म्हणजे 15 झाडं इथं आम्ही लावतोय आणि 40 झाडं तिकडं येऊरकडे लावलेली आहे. नागरिकांना फायदा तर याच्यामधून आहेतच आणि झाडे लावा झाडे जगवा, त्या बरोबरच माणसेही जगवा, माणसांनाही जगवा, हा एक त्याच्यामधून एक मूल मंत्र म्हणता येईल त्याला. तसा हा सगळ्यांनी कुठेही म्हणजे आपले वाढदिवस वगैरे आहेत ना, अशा प्रकारे साजरे करावेत.
कुठली कुठली झाडं लावली आहेत साहेब?
आम्ही एक निंबाची आहेत, परत जांभूळ आहे आणि ते कुठलं आपलं ते
काका कुठलं?
मोहगणी आहे.
मोहगणी,
मोहगणीचं, असे
मोहगणी,
मोहगणीचं झाड,
वेगवेगळे कडुलिंब आहे, असे वेगवेगळी झाडं
कडुलिंब.
मोहगणी हा औषधी आहे.
लावलेले आहेत.
ओके.